तुम्हाला ही पनीर मटर बिर्याणी करायची आहे का? आणि तेही सळसळीत होणारा भात एकदम, पण जमत नाही. तर चला Radhika's kitchenमध्ये आज आपण अशी एक बिर्याणी शिकणार आहे जी बॅचलर मुलंही करू शकतात आणि बॅचलर मुलीही करू शकतात. इतकी इझी रेसिपी आहे, अगदीच पंधरा ते वीस मिनिटात होणारी. चला तर मग पहा किती सुंदर झाली आहे आपली बिर्याणी. कोणीही इझी ट्राय करू शकतं. एकदम मोकळी मोकळी झाली आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला कळवा. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.